नमस्कार, मी Ganesh Achwal, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गणपती उत्सव थाटामाटात पार पडला. आम्ही गणपतीच्या नावांचा अर्थ तुम्हाला सांगितला होता आपल्या शॉर्ट्सच्या माध्यमातून, तो तुम्हाला आवडल्याचं आम्हाला कळलंय. त्याचप्रमाणे तुम्हाला हेही माहिती आहे की नवीन चित्रपटांचा ट्रेलर लॉन्च जेव्हा होतो तेव्हा त्याच्यानंतर ट्रेलर रिव्ह्यू सुद्धा आपण स्वामी कृपा क्रिएशन्सवर बघत असता. आणि हे सगळं आत्ता सांगण्याचं कारण असं की येत्या शुक्रवारी म्हणजे 12 सप्टेंबरला एक नवा कोरा मराठी चित्रपट आरपार हा प्रदर्शित होतोय आणि आरपारचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. आरपार चित्रपटाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे lalit prabhakar आणि hruta durgule ही जोडी या चित्रपटाद्वारे आपल्या समोर येते. दोघेही उत्तम कलाकार आहेत हे आपल्याला माहितीच आहे. आणि ज्यावेळेला आपण ट्रेलर बघतो त्यावेळेला लक्षात येतं की ललित प्रभाकरची एक वेगळी भूमिका निश्चितपणे या चित्रपटात असणार हे कळतं, कारण याच्यात काही ॲक्शन सिक्वेन्स सुद्धा आहे. मुळात आरपार म्हटल्यानंतर प्रेमात अधलं मधलं काही नसतं अशी टॅगलाईन सुद्धा चित्रपटाला देण्यात आलेली आहे आणि त्याचा संदर्भ सुद्धा तुम्हाला चित्रपट बघितल्यावर कळेलच. ज्यावेळेला तुम्ही या चित्रपटाचा ट्रेलर बघता त्यावेळेला लक्षात येतं की hruta durgule हिने जो अभिनय केलेला आहे तो निश्चितपणे कमाल असणार याच्या बाबतीत खात्री पटते. आणि मुख्य म्हणजे त्या ट्रेलरमध्ये एका क्षणाला ऋतानी आपल्या डोळ्यातनं जे एक्सप्रेशन्स दाखवलेले आहेत ते सुद्धा अतिशय उत्तम वाटतात. खूप काही सांगून जाणारा हा चित्रपट आहे आणि प्रेमाबद्दल नक्कीच भाष्य केलेलं आहे या चित्रपटामध्ये. आणि तुम्ही चित्रपटाचा ट्रेलर बघितल्यानंतर जेव्हा तुम्ही त्यातले फाईट सीन्स बघताय त्यावेळेला लक्षात येतं की एकदम ॲक्शन सिक्वेन्स सुद्धा या चित्रपटात असणार आहे. आणि मुख्य म्हणजे गुलराज सिंग म्युझिकल असं म्हटलेलं आहे चित्रपटाला, कारण तुम्ही बघितलं असेल की आतापर्यंत चित्रपटातली अनेक गाणी ही प्रदर्शित झालेली आहेत आणि वेगवेगळ्या जॉनर्सची गाणी आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे गोंधळ गीत आपण बघितलेलं आहे, रोमॅन्टिक सॉन्ग पण बघितलेलं आहे, 36 गुण सारखं एक वेगळं गाणं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे एकंदरीत आपण म्हणतो ना की फुल पॅकेज आहे हा चित्रपट, म्हणजे की त्याच्यामध्ये कथा उत्तम आहे असं वाटतंय तरी आतापर्यंत. आणि लेखक आणि दिग्दर्शक गौरव पत्की, गौरव पत्कीचा हा दिग्दर्शक म्हणून पहिला चित्रपट आहे, त्यामुळे गौरव पत्कीकडनं आपल्या अपेक्षा उंचावलेल्या असणार. या चित्रपटात इतर कलाकार सुद्धा आपल्याला दिसतात, त्यामध्ये सुहिता थत्ते आहेत, माधव अभ्यंकर आहेत आणि अनेक कलाकार तुम्हाला बघायला मिळतील. तेव्हा आता उत्सुकता आहे की 12 सप्टेंबरला हा चित्रपट आपल्याला काय देऊन जाणार आहे. आणि आनंदाची गोष्ट ही की hruta durgule आणि lalit prabhakar या दोघांचा 12 सप्टेंबरला वाढदिवस आहे आणि त्यामुळे वाढदिवसाचं एक गिफ्ट या चित्रपटाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. बघूया त्याला कसं यश मिळतंय ते. आणि हो, तुम्हाला हा ट्रेलरचा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, चित्रपट तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघालच, पण चित्रपटाच्या निमित्ताने hruta durgule आणि lalit prabhakar यांचा एक exclusive इंटरव्ह्यू आमच्या स्वामी कृपा क्रिएशन्सवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता आणि त्याच्याबद्दलचे अभिप्राय कळवा आणि बघत राहा स्वामी कृपा क्रिएशन्स. धन्यवाद.